ऐकताय का? सीझनल भाज्यांमध्ये माझ्या आजीच्या स्पेशल रेसिपीजमधली आज एक छानशी रेसिपी मी शेअर करणार आहे. आम्ही लहानपणी ना ती भाजी खायला खूप किरकिर करायचो मुलं, आणि त्यामुळे माझी आजी त्याची एक आणखी छान आवृत्ती आमच्यासाठी बनवायची आणि ती म्हणजे अर्थातच सुरणाचे काप. सगळ्यांची आवडती अशी भाजी आणि तितकीच ती पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असलेली आहे. ही भाजी शक्यतो हिवाळ्याच्या सीझनमध्ये खावी आणि ही कशी करायची हे मी आता शेअर करणार आहे. छानपैकी सुरणाचे काप बनवूयात, चला.
तर सुरणाचे खमंग काप बनवण्यासाठी घ्यायचं आहे पाव किलो सुरण, थोडासा नारळ, आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंब, मीठ, काळी मिरी आणि हळद. तर सगळ्यात आधी ओल्या मसाल्याचं वाटप करून घ्यायचं आहे. नारळ, आलं, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हे छान पेस्ट करून घ्यायचं. त्यात थोडीशी हळद, चवीपुरता मीठ आणि काळी मिरी टाकायचे. आणि सुरण जर गावठी नसेल तर कधी कधी त्यामुळे खाज येते, त्यामुळे थोडंसं लिंब पिळायचं आहे. हा सगळा मसाला छान एकजीव करून घ्यायचा आहे. आपला सुरण स्वच्छ करायचा आहे. एक ते अर्धा सेंटीमीटरच्या विड्थचे असे काप करून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि स्वच्छ करून त्याला हा मसाला व्यवस्थित लावायचा आहे. आपण पॅन गरम करत ठेवला होता, नॉनस्टिक पॅनमध्ये आपण तेल घेऊया. ते गरम झालं की यामध्ये आपण आपले काप रचत जायचे आहेत, व्यवस्थित रचायचे छानपैकी, जेणेकरून खूप त्यावर एकावर एक टाकायचे नाही आहेत. आणि हे सगळे रचून झाले की आपला हा मसाला आहे ह्या भांड्यातला, तो त्यात पाणी घालायचं आहे आणि ते स्वच्छ करून त्यावरती ते उवाळून टाकायचं आहे, जेणेकरून ह्याच पाण्यामध्ये हा व्यवस्थितपणे शिजेल. आता यावर आपण एक झाकण ठेवूया आणि त्यामध्ये थोडंसं वाफेकरता पाणी ठेवायचं आहे. एकदा काही पाणी सुकलं की वाफ छान आलेली आहे, शिजलेला आहे हा बघा, अशा पद्धतीत कलथ्याने चेक करू शकता तुम्ही. आणि आता ह्याला टर्न करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी अगदी छान खमंग होऊ द्यायचे आहेत. ते झाले की आपण त्यावर थोडंसं साजूक तूप घालायचं आहे, याने अगदी छान अल्टिमेट टेस्ट येते. आणि ह्यासोबतच आपले टेस्टी, पौष्टिक आणि खमंग असे सुरणाचे काप तयार आहेत. चला कसे झालेत बघूयात.
आजी स्पेशल रेसिपीजमधली हे आहे सुरणाचेकाप. किती छान आणि खमंग आहेत ना, मस्त गरमागरम आणि अप्रतिम मस्त झालेत, खूप छान शिजलेत. आणि हा जो मसाला आहे त्यामुळे याची चव तर खूप लज्जतदार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्यापर्यंत नक्की कमेंट करून कळवा की हे तुम्हाला कसे वाटतंय. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.